क्वालिफायर टू चा सामना माऊली स्पोर्ट्स वर्सेस पाचोबा फोंडा. पाचोबा फोंडाची सलामीची जोडी, स्ट्राईकला अथर्व, नॉन स्ट्राईकला ध्रुवेश आणि माऊली स्पोर्ट्स संघाचा सलामीचा गोलंदाज साहिल पवार.
चढ
सामना सुरू होत आहे क्वालिफायर टू. पहिल्या चेंडूवर या ठिकाणी त्रिफळाचित होतोय अथर्व.
हे गंडलो तो.
सुरेख गोलंदाजी साहिल पवारची आणि महत्वाच्या सामन्यामध्ये या ठिकाणी पहिल्या चेंडूवर अथर्व बाद होतोय.
खायचा लिंबू घातल्यानंतर
नवीन फलंदाज या ठिकाणी मैदानात दिसतोय शुभम भोगले.
ए बंड्या
माऊली स्पोर्ट्स संघाने निश्चितच सुरेख सुरुवात केली आहे. साहिल पवारने पहिल्या चेंडूमध्ये अथर्वला बाद केलं. दुसरा चेंडू या ठिकाणी शुभम भोगलेच्या बॅटमधून सुरेख चौकार. चौकाराने शुभम स्वतःचं खातं खोलतोय आणि संघाचंही खातं खोलतोय. धावसंख्या होते ती चार. पुन्हा एकदा शुभम, हा चेंडू या ठिकाणी पाहूया. वाईड चेंडू या ठिकाणी घोषित केला जातोय. पंच अनिकेत शेट्टी, तर लेग साईडला पंच म्हणून उमेश पारकर काम पाहतात. अवांतर धावाने धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती पाच. साहिल षटकातील पुढील चेंडू फुलटॉस चेंडू आणि सुरेख फटका या ठिकाणी शुभमच्या बॅटमधून खणखणीत चौकार.
दे हेंकाव दे तेकडे ओसर गाव का नंतर नाही.
इथे मात्र सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय ते लाडकडून सुरेख क्षेत्ररक्षण. चार चेंडू. साहिल षटकातील पुढील चेंडू लेग स्टिकच्या बाहेर चेंडू वाईड घोषित केला जातोय. पंचांकडून अवांतर धावांनी संघाच्या धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती चौदा. पहिलं षटक हा सुद्धा वाईड चेंडू या ठिकाणी निश्चितच पहिल्या षटकामध्ये बऱ्याच अवांतर धावा दिल्या जातात. पहिला चेंडू सुरेख, मात्र त्यानंतर थोडीशी लय बिघडते साहिलची. हा चेंडू सुरेख चेंडू अपील केले जाते, मात्र अपील फेडतात पंच. षटकातील शेवटचा चेंडू आणि या ठिकाणी बोल्ड होतोय तो शुभम. पहिल्याच षटकामध्ये या ठिकाणी निश्चितच
होल्ड घेतोच रे म्हणून तो या टाकले.
पंधरा धावा देतोय साहिल, मात्र दोन महत्वाचे गडी बाद करण्यात त्याला यश मिळतंय. पहिल्या षटकाअखेर पाचोबा फोंडा संघाची धावसंख्या दोन गडी बाद पंधरा. माऊली स्पोर्ट्स संघाकडून आता वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक पाहूया. मला वाटतं बंडू भालेकर.
एक्स्ट्रा सात.
बंड भालेकर गोलंदाजी मार्कवर, स्ट्रायकिंग एंडला
पंधरा धावसंख्या.
दुर्गेश पाहायला मिळेल. दर्जेदार चेंडू, वाईडचा इशारा, आणखी एक अतिरिक्त धाव.
चालत काय असे झाडाक
धावफलक सोळा. परत एकदा यावेळी swing and miss, play and miss पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता. क्वालिफायर टू म्हटलं तर एलिमिनेटर टू. माऊली स्पोर्ट्स नाणेफेक जिंकत क्षेत्ररक्षणाचा निर्वाळा आणि पाचोबा स्पोर्ट्स फोंडा क्रिकेट संघाला आतापर्यंत लगाम लावण्यात यशस्वी. पुढे सरसावा ड्राईव्हचा फटका, गोलंदाजाला चकवत आलाय चौकार. चार धावांनी सांघिक धावफलक वीस धावा. पहिली ओव्हर चालू होती. प्रगतीपथावर बंडा बालेकरचा चेंडू बुचकाळात टाकणारा, वाईड सोडण्याच्या नादात ऐन मोक्याच्या क्षणी पॅड लाईनवरचा चेंडू पॅड वाईडचा इशारा, अतिरिक्त एकेरी धाव. एकेरी धावेने सांघिक धावफलक एकवीस धावा. त्यावेळी परत एकदा वाईड बंड्या भालेकर, अतिरिक्त धावा बहाल केल्या जातात. आतापर्यंत अकरा धावा तब्बल अतिरिक्त बहाल केल्या गेल्यात. यावेळी ड्राईव्हचा फटका, सुंदर क्षेत्ररक्षण. दुसऱ्या सेमीफायनलचा मुकाबला माऊली स्पोर्ट्स नाणेफेक जिंकत क्षेत्ररक्षण, फलंदाजीला पाचारण केलंय. पाचोबा फोंडा दर्जेदार यष्टीरक्षण, सुंदर गोलंदाजीवर नाचवलं जातंय, चखवलं जातंय. निर्धाव चेंडू.
शेवटचा.
आणि अण्णा पारसा या ठिकाणी दाखल. अण्णा पारसा उद्या तुम्हाला दाखवतो मुंबई चेन्नई.
अंती सव्वीस धावा प्रथम फलंदाजी करताना काय रणजित फोंडके गोलंदाजी मार्कवर, गुरु येंडे स्ट्रायकिंग यांच्या दिशेने.
रणजित फोंडके, रणजित फोंडके, रणजित फोंडके बॉलर. गुरु एंडे.
यावेळी धाव घेण्याची संधी, नकार दिला जातोय. निर्धाव चेंडू. अजूनही पाच चेंडूंचा खेळ बाकी. पाचोबा स्पोर्ट्स फोंडा क्रिकेट संघ ड्राईव्हचा फटका, दर्जेदार फटका मिळालाय चौय. अतिरिक्त एक धाव, एकतीस धावा धाव फलकावर दोन गड्यांच्या मोबदल्यात. आपण पाहतोय फोंडा प्रीमियर लीग दोन हजार चोवीस आणखी एक लढत खेळताना. तर पहिली एलिमिनेटरची लढत जिंकत पाचोबा स्पोर्ट्स फोंडा या तुल्यबळ आव्हान. दोनही संघ मातब्बर एकमेकांच्या विरोधात आव्हान उभं करताना, पेश करताना पाहायला मिळतील मैदानामध्ये.
सदतीस.
ड्राईव्हचा फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, निर्धाव चेंडू.
वाईड आणि पाच नाही, वाईड आणि चौकार, टोटल पाच.
षटक क्रमांक तीन यावेळी मात्र प्रगतीपथावर पाहायला मिळत आहे.
ते धरलेले आहेत.
बॅटर यावेळी शपाल क्रॉसचा फटका, निर्धाव चेंडू, चांगलं दर्जेदार क्षेत्ररक्षण. त्या क्षेत्ररक्षणाच्या जोरावर यावेळी मात्र अतिरिक्त धावा बहाल केल्या जात आहेत. चार चेंडूंचा खेळ समाप्त, उर्वरित दोन चेंडू बाकी असतील. येंडे स्ट्रायकिंग यांच्या दिशेने ड्राईव्हचा फटका, टॅपचा फटका, डॉट चेंडू, स्ट्राईक घेण्याच्या नादात यावेळी काय घडलंय मैदानामध्ये? एक धाव मात्र बहाल केली जाते पाहायला मिळतील. माऊली स्पोर्ट्स की पाचोबा स्पोर्ट्स फोंडा.
दोन्ही संघांसाठी असेल करो या मरोची स्थिती. पुढच्या वर्षीची प्रतीक्षा केली जाईल की फायनल मध्ये प्रवेश केला जाईल. मेगा फायनलचं दुसरं तिकीट कोणाला मिळेल? शेवटच्या चेंडूवर रनआउटचा गडी गारद झालाय. सांघिक धावफलक अडतीस धावा तीन गड्यांच्या मोबदल्यात. पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त. अठरा चेंडू एकोणचाळीस चो पाठलाग. पहिल्या चेंडूवर पॅडल स्वीपचो देखनो फटको, चौकारान बंड्या भालेकरने केलेली दम.
रन येत राहू गोवे, रन येऊ देत.
पहिल्या चेंडूवर चौकारान सुंदर देखणी सुरुवात झाली. दुसऱ्या चेंडूवर परत एकदा डिफेन्सिव्ह फटको, डॉट चेंडू, मेडन चेंडू, पडसार चेंडू, पोलांडो आणि कुवांडो चेंडू देखील. यावेळी ड्राईव्हचा फटको, सुंदर फटकेबाजी. तिसऱ्या चेंडूवर चौकार, पहिल्या चेंडूवर चौकार, दुसऱ्या चेंडूवर
तोंडात बटा घालून बसलो.
आठ रन्स, तीन चेंडूंचा खेळ समाप्त. एकोणचाळीसचो पाठलाग. परत एकदा डिफेन्सिव्ह फटको, चार चेंडूंचा खेळ समाप्त. चार शून्य चार शून्य अशी अवस्था स्कोरबोर्डवर. यावेळी परत एकदा मनगटाचा फटको, बचा क्षेत्ररक्षण, चेंडू आखांड्या पार, चौघांची शेती. शेवटचा चेंडू
बंड्या एक चौकार बसू गोयो.
चार शून्य चार शून्य यांच्या दिशेने आतापर्यंत तीन चौकारांनी सांघिक धावफलक बारा रन्सार. दर्जेदार फटकेबाजी, एक रन्स घेत परत एकदा स्ट्रायकर येण्याची संधी, मात्र नॉट आउटचा इशारा. सुरेख रनिंग बिटवीन the विकेटच्या जोरावर शेवटच्या चेंडूवर एक रन घेत पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. तेरा रन्स इलेले दिसले.
तेरा.
बारा चेंडू आणि बारा चेंडूत अजूनही केलो जातलो की बारात सव्वीस ठोकले जातले, रोखले जातले की ठोकले जातले. शुभम भोगले गोलंदाजी मार्कवर पहिलं चेंडू घेऊन दुसऱ्या षटकात बारा चेंडूत अजूनही सव्वीस रन्सांची गरज. टॅपचो फटको, पॅडल स्वीपच्या देखण्या फटक्यावर पहिल्या चेंडूवर इलेलो चौकार. सांघिक धावफलक सतरा रन्सार,
सतरा. अकरा चेंडू बावीस धावा.
अकरा चेंडू आणि बावीस रन्सांची गरज. प्रत्येक चेंडूवर दोनशेच्या स्ट्राईक रेटची फटकेबाजी आवश्यक. शुभम आतापर्यंत सगळेच्या सगळे म्हणजे सतरा वैयक्तिक रन्स खात्यात जोडताना सात चेंडूंचा सामना शुभमच्या माध्यमातून. परत एकदा पॅडल स्वीप करण्याचा प्रयत्न, पॅड लाईनवर आदळलेलो चेंडू, डॉट, निर्धाव, मेडन, शून्य रन्साची मोहर. दहा चेंडूचो खेळ बाकी आणि बावीस रन्स अजूनही गरजेचे.
ड्राईव्हचा फटको, सुंदर फटको, आणखी एक देखनो चौकार. एकवीस रन्सार, बरोबर ना?
हम्म एकवीस. नऊ चेंडूत अठरा धावा.
नऊ चेंडू आणि अठरा रन्सांची गरज. आणखी एक टॅपचो फटको, एक रन घेण्याची संधी. एका रन्सान सांघिक धावफलक बावीस.
स्ट्रेटला खेळ.
दर्जेदार गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी, डॉट चेंडू, डॉट चेंडू, सात चेंडू आणि सतरा रन्सांची गरज.
सायल्या.
सात चेंडू सतरा रन्सांची गरज. मेगा फायनलचा तिकीट कोणाक मिळतला, कोणाक पुढच्या वर्षीची प्रतीक्षा करूची लागतली. ड्राईव्हचा फटको, दर्जेदार फटकेबाजी. साहिल पवारच्या बॅट मधना शेवटच्या चेंडूवर चौकार. दोन षटकांचो खेळ समाप्त. सांघिक धावफलक पोचलो
सव्वीस.
सव्वीस रन्सार. प्रत्येक षटकात आतापर्यंत तेराची सरासरी राखली गेली.
तेरा.
सहा चेंडू आणि तेरा रन्सांची गरज. पाचोबा स्पोर्ट्स फोंडा मेगा फायनलचा तिकीट कोणाक लागतला, कोणाक तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानायचं लागतला. पहिल्या चेंडूवर टॅपचो फटको, पहिल्या चेंडूवर चौकार. संजीवनी पीपीएल चौकाराच्या इशारान सांघिक धावफलक पोचलो
तीस.
तीस.
तीस रन्सार.
पाच चेंडू नऊ धावा.
पाच चेंडू आणि नऊ रन्सांची गरज. एकोणचाळीसचो पाठलाग. दोन मोठे फटके या सामन्यातली हवा काढून जातले. सामनो कंपल्सरी चेस म्हणजे नऊ रन बनवण्याची गरज. पाच चेंडू आणखी नऊ रन्सांची गरज. ड्राईव्हचा फटको, चौकार. सलगच्या दोन चौकारांनी या सामन्यातली हवा काढून टाकलेली दिसतली. चार चेंडू आणि पाच रन्सांची गरज.
पाच.
पाचात पाच आणि चौकात नाच. नाच कोणाच्या बाजून असतलो? माऊली स्पोर्ट्स. नोचो इशारो असतलो काय पंचांचो? अति आत्मविश्वास नडताना दिसतलो. डॉट चेंडू, डॉट चेंडू, नो चेंडू असा पंच स्क्वेअर लेगच्या पंचांचो इशारो इलो.
चार. चार मध्ये चार. चार मध्ये
चार चेंडू आणि चार रन्सांची गरज. यवाराक यवार आणि खैले तरी पवार. डॉट चेंडू, तीन चेंडू आणि चार रन्सांची गरज. मेगा फायनलचा तिकीट बंद्या बालेकर एक हाती झुंज. सुंदर साथ साहिल पवारची. ड्राईव्हच्या फटक्यावर यावेळी सुंदर क्षेत्ररक्षण, मिळालेलो एक रन्स. दोन चेंडू आणि तीन रन्सांची गरज. स्ट्राईक चेंज झाली. साहिल पवार स्ट्राईक यांच्या दिशेने दिसलो. दोन चेंडू तीन रन्स, तीन रन्स विजयासाठी, दोन रन्स टाय साठी. मात्र टाय केलं जरी सामनो तरी क्षेत्ररक्षण करणारा संघ जिंकतलो. टॅपचो फटको, दर्जेदार फटकेबाजी, चांगला क्षेत्ररक्षण, मिळालेलो फक्त एक रन्स.
मैदानात खेळाडूंनी प्रवेश करूच नये. बाकीचे क्षेत्ररक्षक पंच असत, पंच योग्य आणि योग्य तोच निर्णय घेतले.
ए बंट्या, ए बंडू, ए रन इलो असतो एक.
ह्या प्रेक्षकांना विनंती आहे, जरा बाहेर उभे राहा.
एक चेंडू
एक चेंडू दोन धावा.
बाउंड्रीच्या बाहेर रवा. एक चेंडू दोन रन्सांची गरज.
मुरली पाटील, मुरली पाटील जरा मैदानाच्या बाहेर राहायचं उभं.
हाय व्होल्टेज मुकाबला.
माऊली संघ या ठिकाणी विजयी. माऊली संघ या ठिकाणी फायनलला दाखल होतो.